Rahaupdatenews.
अमोल सोनार गरीब साम्राज्य करत आहे भारत भ्रमण दौरा. साधू संतांच्या कृपेने, आजीबाबांच्या, आईवडिलांच्या आशीर्वादाने, खिशात एक पैसे नसताना वैष्णवदेवीच्या कृपेने पूर्ण भारत भ्रमण यात्रा करणारे गरीब साम्राज्य अमोल बी सोनार भारत भ्रमण यात्रा करत आहेत. त्यांनी राजस्थानमधील अजमेर शरीफ येथे हजरत ख्वाजा गरीब नवाज दर्गा दर्शन घेतले. सध्या ते सोमनाथ महादेव, स्वामीनारायण मंदिर, अक्षरधाम, माउंट आबू, श्री मंदिर, गुजरातमधील सर्व धर्मस्थळांवर भेट देणार आहेत. कुठलीही जात पात धर्म न पाहता प्रत्येक देवस्थानावर आपलं मस्तक ठेवून आशीर्वाद घेऊन गरीब साम्राज्य पूर्ण भारत यात्रा 2024 सर्वांच्या आशीर्वादाने, सर्व शाहू फुले आंबेडकर यांच्या आशीर्वादाने होत आहे. नमस्कार, जय जवान, जय किसान, जय भीम, जय शिवराय हा नारा घेत भारत यात्रेला सुरुवात केली होती. देताना यावेळी त्यांना शुभेच्छा गजू घोडके नाशिक शहर, आबा गरुड माजी सैनिक, संदीप लांडगे पठाण वेंडर चाळीसगाव, आबा सोनार, पत्रकार मुराद पटेल, पत्रकार सुनील सोनार, संपादक मनोज पाटील, कपिल सोनवणे अमळनेर व अनेकांनी अमोल सोनार यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.